दशक्रिया विधीच्या निमित्तानं बारामतीत येणाऱ्या कुटुंबांना बारामतीतील शिंदे गटाचे सेनाचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र जेवरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आगळी वेगळी सांत्वन सेवा सुरू केली आहे. या सांत्वन सेवेचे वैशिष्ट्य म्हणजे दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या काही कुटुंबांकडे सकाळच्या वेळी नाश्ता नसतो, बरेचसे नातेवाईक बाहेरून येतात. अशासाठी मोफत ही सांत्वन सेवा सुरेंद्र जेवरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केली आहे. खरं तर यामध्ये एक सामाजिक उत्तरदायित्वाचा एक वेगळा भाग आहेच, पण शिवाय महत्त्वाची गोष्ट अशी की अनेक जण या ठिकाणी आल्यानंतर नाश्त्याची व्यवस्था स्वतःहून करतात, परंतु काही कुटुंबाकडे अशा प्रकारची व्यवस्था नसते. अशांसाठी ही व्यवस्था अतिशय महत्त्वाची बनली आहे. बारामतीतील वैकुंठ स्मशानभूमीच्या व या दशक्रिया घाटावरती ही सेवा सुरेंद्र जेवरे आणि त्यांच्या सहकार्याने सुरू केली आहे, ज्याचं नागरिकांनी देखील कौतुक केलं आहे. विशेष म्हणजे दररोज सकाळी त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन ही सेवा बजावतात. चहा, नाश्ता, बिस्किट, पाणी तसेच काही फळे अशा स्वरूपाची ही नागरिकांसाठी त्यांनी केलेली सेवा आहे आणि आम्ही ही सेवा निस्वार्थ भावनेने करत आहोत असे सुरेंद्र जेवरे यांनी सांगितले.
नमस्कार, मी सुरेंद्र जेवरे, शिवसेना जिल्हाप्रमुख पुणे. बारामती या ठिकाणी जो दशक्रिया विधीचा घाट झालेला आहे, या घाटावरती अनेक नागरिक सकाळी लवकर उपाशीपोटी या ठिकाणी येत असतात आणि त्यांना या ठिकाणी बऱ्याच लोकांना काही शुगरचा त्रास असतो, काही लोकांना गोळ्या घेऊन नाश्ता करून गोळ्या घ्यायच्या असतात, परंतु त्यांना इथे कसल्या प्रकारची सोय नाही, त्याच्यामुळं त्यांना शारीरिक अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या. ही गरज ओळखून माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी पाण्याची बाटली, चहा, बिस्किटं आणि केळं अशा प्रकारचा अल्पोपहार या ठिकाणी आम्ही या नवीन वर्षापासून देत आहोत. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या उपक्रमाची आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी रोजचे साधारणपणे सातशे ते आठशे लोक या ठिकाणी येतात. याचं कारण असं आहे की फक्त बारामतीपुरतंच मर्यादित नाही आहे, तर बारामतीच्या शेजारी असणारी जी गावं आहेत, इंदापूर, दौंड, यवत या सर्वच ठिकाणावरून या ठिकाणी लोक दररोज येत असतात. सर्व आम्ही मोफत ठेवलेलं आहे.
मृत्यू हे अंतिम सत्य आणि शरीर हे नश्वर, पण तरी देखील एखाद्याचे जाणं त्या कुटुंबालाही आभाळभर दुःखाचं असतं. अशासाठी आत्म्यास चिरशांती लाभावी ही प्रार्थना तर असतेच, परंतु त्याचबरोबर सांत्वनाच्या दोन शब्दाबरोबरच एक गोडवा देखील या निमित्तानं ही सांत्वन सेवेचा.